नमस्कार, तर नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आज आम्ही आलेलो आहे अ, अमेरिकेतल्या एका zoo मध्ये. तर इथं जे zoo चं स्ट्र स्ट्रक्चर असतं ते प्रत्येक सिटीमध्ये सेम स्ट्रक्चर असतं. तर आम्ही अ, ज्या स्टेटमध्ये राहतो अ, तर त्या स्टेटमधला हा सगळ्यात मोठा zoo आहे. तर अ, इथे जवळजवळ तीन हजार अ, प्राण्यांचं त्यांनी अ, हे केलेलं आहे, संवर्धन केलेलं आहे. तर हे मासे वगैरे आहेत. अ, सुरुवातीलाच इथे मासे आम्हाला दिसले. अ, त्याच्यानंतर काही प्राणी अ, जे थोडंफार थंडीत बाहेर राहू शकतात त्यांच्यासाठी असा त्यांनी गोटा वगैरे केलेला होता. आणि बरेच प्राणी अ, थंडीत बाहेर नाही राहू शकत त्यांच्यासाठी मग आत हीटर वगैरे लावून त्यांनी छान सोय केलेली होती. आणि इथं अ, भरपूर असे कोंबड्यांचे पण प्रकार होते. अ, तर जे अ, टर्कीसारखे जे अ, पक्षी असतात अ, तसेच हा प्रकार होता. डोमेस्टिक छोट ॲनिमल्सच आहेत ते सगळे. तर यांच्यासाठी बाहेर राहणं शक्य असतं, त्यामुळे त्यांना बाहेर अशा जाळ्या वगैरे लावून ठेवलं होतं. अ, आणि थोडं थोडं पुढं पुढे अ, जाईल तसं आम्हाला अ, खूप सारे वेगवेगळे अ, प्राणी पाहायला मिळत होते. अ, तर इथे आता हे अ, पेंग्विन आणि वेल्स आहेत, पण वेल्स सध्या नाही आहेत इथं. अ, ते शिफ्ट केलेले आहेत दुसऱ्या सिटीमध्ये. आता इथं सध्या अ, हे पेंग्विन्स वगैरे आहेत. अ, तर ते छान अ, मस्त मजा करत होते. थोडे पेंग्विन बाहेर येऊन अ, चालत पण होते. तर खूप साऱ्या प्रकारचे क्रोकोडाईल, साप आणि कासव वगैरे हे बघून झाल्यानंतर मग आम्ही परत बाहेर आलो. आणि अ, इथून आम्हाला आता अ, पुढे जायचं होतं जे प्राणी अ, बाहेर राहतात त्यांना बघायला. तर हे बेअर आहे. बेअर तर आम्हाला काही दिसलं नाही, अ, पा पण त्याचं जे पॉ प्रिंट होतं ते तिथं दिसत होतं. आणि अ, त्या जवळच अ, त्यांना ते पॉटी केलेली पण होती, ती पण दिसत होती. तर आत बाहेर असा आमचा हा अ, zoo मधला प्रवास सुरूच होता. आत गेल्यानंतर छान वाटायचं कारण तिथे हीटर वगैरे लावलेला होता. अ, पण जेव्हा आम्ही बाहेरचे प्राणी बघायला बाहेर येत होतो तेव्हा मात्र थंडीनं खूप अ, वाईट हाल व्हायचे, कारण हा तर हे आहेत ऑटर आणि हे पण पाण्यातच राहणारे फिश आहेत. सील फिश आणि ऑटर थोड्याफार प्रकारे सेम असतात. तर हे पण पाण्याच्या बाहेर येऊन अ, त्यांना जे बाहेरून अ, छोटे छोटे फिश खायला घातले होते ते बाहेर येऊन खात होते आणि मस्त असं बाहेर बसत होते. सील फिशसारखे दिसतात पण थोडे वेगळे असतात. तर खूप साऱ्या प्रकारचे मासे बघायला मिळाले. तर हे बायसन्स आहेत, अ, बैलाचाच एक प्रकार आहे. आणि एक लांडगा पण बघायला मिळाला, तुम्ही बघितला असेल. अ, एक लांडगा होता तिथं. तर दिवसभर आम्ही zoo मध्येच होतो. सकाळी दहाला गेलो होतो, संध्याकाळी जवळजवळ पाच वाजेपर्यंत आम्ही तिथं होतो. एवढे प्राणी होते की बघून संपत नव्हतं. आणि लास्टला मग आम्ही अ, हे इन्स इंडोरमध्ये आलो. तर अ, हे सगळे माकडांचे प्रकार होते तिथे. खूप छान माकडे हे खेळत होते.
तर हे गोरिलाचं तुम्हाला इथे स्कल बघायला मिळेल आणि हे त्याचं रिअल पॉ आहे. एक एक जो हात आहे हा रिअल आहे ते, आणि हे स्कल पण त्यांनी तिथे ठेवलेलं होतं. तर पुन्हा आता हे बघून आम्ही बाहेर आलो. तर आत आतले प्राणी बघायला छान वाटत होतं, बाहेर आले की परत थंडी वाजायची. तर आता आम्हाला बघायचं होतं हत्ती बघायचे होते. तर आम्ही आलेलो आहे इथं जे हत्तींच्यासाठी जे तयारी असते ते सुरू होती. म्हणजे त्यांच्यासाठी ते गवत वगैरे असं वरती बांधून ठेवतात आणि मगच हत्तींना पाणी वगैरे रेडी करून ठेवून बाहेर काढतात. आता ती जी लेडी आहे तिनं ते लॉक उघडलेलं आहे, तिथून तुम्हाला हत्तीची सोंड दिसत असेल. तिनं थोड्या वेळात त्या हत्तींना free केलं आणि मग ते बाहेर आल्यानंतर वरतून मग ते ग्रासच्या ज्या पेंड्या बांधलेल्या आहेत वरती जे गट्टे बांधलेले आहेत ते खाली सोडले त्यांनी. तर त्यांच्या आणि आता आम्ही आलो होतो ॲपे बघायला. तर हे जे माकडाचा प्रकार आहे हा गोरिलापेक्षा थोडा वेगळा असतो. तर इथे जी ग्लास लावलेली आहे त्यांनी ती ॲपे प्रूफ होती, म्हणजे ते फोडू नाही शकत त्या ग्लास. तर तिथे लिहिलेलं होतं त्यांनी आणि हे त्यांचे पॉ प्रिंट्स वगैरे सगळं लावून ठेवलं होतं. तर इथे लिहिलेलं आहे त्यांनी ॲपे प्रूफ ग्लास म्हणून. ही.